तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं.
हम्म
अर्पिता ताई काय खायला लागलेत ना गो? काय खायला लागला अर्पिता ताई? काय बाबा, मला काय तर द्या की मग.
चॉकलेट बिस्किट खा खा खा. कधी दुष्काळात जन्मला का? खाताना लगे काय डोळाच ठेवून बसताव. मीच खात नाही काय? खा.
तर दिलाय बिस्किट पुडा मित्रांनो आता बरं का अर्पिता ताई दिलेला ती पण घेतला.
आणा इकडे. मला खायचं आहे. अजिबात नाही खाण्यावर डोळा ठेवत नाही. जाऊन आणायचं.
तूच आण की मग.
मी काय आणीन?
पाणी म्हणजे तुलाच खायला लागतं.
हा मग मी आणलेल मी खाणार.
असं म्हणते मग ध्यानात ठेव, मी ककडे आणल्यावर तुला देणार नाही मग.
हम्म ककडे आणले नाही देणार.
नाही देणार मग तुम्हाला बिस्किट का देत नाही?
मग मी स्वयंपाक केल्यावर जेवायला देणार ना?
जाऊ दे, मी हॉटेलात जाऊन जेवण करेल,
किती दिवस?
तू म्हणशील तेवढं.
एक दिवस करचाल, दोन दिवस करचाल, तिसरं बोका किती जरी बाहेर बाहेर हिंडला ना, बोक्याला किती जरी लांब सोडलं का नेऊन तरी बोका संध्याकाळी घरीच येणार.
हा.